नंदुरबार लोकसभाचे तरुण तडफदार उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचा एक लाख नव्वद हजार मतांनी आघाडी घेऊन डॉक्टर हिनाताई गावित यांचा पराभव करून बहुमत घेऊन विजय झाल्याबद्दल साक्री शहरात काँग्रेसच्या कार्यकर्ते यांनी फटाके फोडून ढोल तासे वाजवून जल्लोष साजरा केला आहे. यावेळी काँग्रेस तालुका अध्यक्ष भानुदास गागुर्डे, साक्री तालुका काँग्रेस कार्याध्यक्ष दीपक साळुंखे, माजी आमदार डी एस अहिरे, नगरसेवक सुमित नागरे, राष्ट्रवादीचे प्राध्यापक नरेंद्र तोरवणे व सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आनंदाने जल्लोष साजरा केला.
आज आपल्या काँग्रेस पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय गोवालजी पाडवी हे जवळपास दोन लाखाच्या मताधिक्याने या नंदुरबार लोकसभेमध्ये निवडून आलेले आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम मी या सर्व नंदुरबार मतदारसंघातील सर्व मतदार बंधूचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि त्यांना महाविकास आघाडीतर्फे त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी खरोखर ही निवडणूक जनतेने आपल्या हातात घेतली होती आणि गेल्या दहा वर्षापासून जो ब एन डी ए सरकारने, मोदी सरकारने या देशामध्ये जी हुकुमशाही निर्माण केली होती त्या हुकुमशाहीला कुठंतरी आळा घालण्याचा प्रयत्न या निवडणुकीच्या माध्यमातून झालेले आहेत. आणि विशेष करून जे एक्झिट पोल आले ते सर्व एक्झिट पोल या जनतेच्या पोलने सगळे फोल ठरवलेले आहेत. आणि जे कालपर्यंत साडेतीनशे आणि चारशे पारचा नारा देत होते, आज ते सत्ता बसवण्यासाठी एकमेकाच्या विनंती विनवणी करतायत. यावरून या जनतेने, या पूर्ण देशातील जनतेने महाविकास आघाडीला, इंडिया आघाडी सरकारला पूर्णपणे बहुमत दिलेलं आहे. आणि कदाचित उद्या उठून इंडिया सरकारचं जर या ठिकाणी सरकार बसलं तर त्यात नवल मानण्याची काही शक गुजू शकत नाही. तसेच या नंदुरबार लोकसभेमध्ये जवळपास दोन लाखांच्या मताधिक्यांनी गोवाल पाडवी निवडून आलेले आहेत. त्यामध्ये साक्रीचा सिंहाचा वाटा या ठिकाणी साक्रीने उचललेला आहे, साक्रीच्या जनतेने उचललेला आहे, साक्रीच्या मतदारांनी उचललेला आहे. आणि साक्रीमधून जवळपास बावन्न हजार मतांचा लीड हे गोवाल पाडवी यांच्या पदरात साक्रीच्या जनतेने टाकलेले आहेत आणि त्यामुळे त्यांचा विजय नक्कीच सोपा झालेला आहे. आणि आजपर्यंत नंदुरबारमध्ये काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडला तर देशामध्ये काँग्रेस पक्षाची महाविकास आघाडीचे सरकार बसलेलं आहे, हे आतापर्यंतचा इतिहास आहे. आणि त्यामुळे अजून आम्हाला शक्यता वाटते की उद्या इंडिया आघाडीचं सरकार नक्कीच बसेल अशी आमची शक्यता आहे.
Ratanlal Sonawane, star Maharashtra news, Sakri.